मिरज शहरातील किल्ला भागात बांधकाम सुरू असताना मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी खुशी पार्क वन नावाच्या अपार्टमेंट प्रकल्पाचे बांधकाम सुरू असताना तटबंदीची भिंत कोसळून 7 मजूर ढिगाऱ्याखाली दबले होते. त्यापैकी एका मजुराचा जागीच मृत्यू झाला होता, तर इतर 5 जण जखमी झाले होते. या प्रकरणी 8 दिवस होऊनही मिरज शहर पोलिसांनी कोणत्याही प्रकारची चौकशी करून संबंधित दोषी मालक, कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर, ठेकेदार यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळे संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटनेचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या आवारामध्ये बेमुदत उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. मिरजेमध्ये किल्ला भागात अपार्टमेंट तळघराभोवती सिमेंट विटांची तटभिंत बांधली जात होती. ही भिंत साधारण 5 फूट उंचीची होती. 26 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता अचानक भिंतीचा तो भाग कोसळून समोर काम करणाऱ्या मजुरांच्या अंगावर पडला. बांधकाम सुरू असताना कुठलीही सुरक्षा साधने मजुरांकडे उपलब्ध नव्हती. ढिगाऱ्याखाली दबलेले 7ही मजूर लगेच बाहेर काढून सगळ्यांना तातडीने मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अपघातात भीमाप्पा सिद्धाप्पा मेटलकी वय 45 राहणार बॅकेरी तालुका रायबाग या मजुराचा मृत्यू झाला. केदारी निंगनूर राहणार सुट्टी तालुका रायबाग या मजुराची प्रकृती गंभीर आहे. मायाप्पा भूपाल बदामी वय 36 राहणार सोरटी तालुका रायबाग, भीमाप्पा रायप्पा पाटील वय 48 राहणार कबूर तालुका चिकोडी, मुत्याप्पा लगमान्ना माळेकर वय 30 राहणार बॅकेरी तालुका रायबाग, बिराप्पा सत्यप्पा करगणी वय 35 राहणार जट्टी तालुका रायबाग, सहदेव यमनप्पा मदार वय 35 राहणार शहापूर तालुका हुक्केरी या अन्य 6 मजूर जखमी आहेत.
मिरजेतील किल्लाबाग येथील गॅलेक्सी अपार्टमेंटजवळ 26/8/2025 रोजी गेल्या मंगळवारी एक दुर्घटना घडली होती. खुशी वन नावाच्या काशिम मनेर डेव्हलपर्सच्या वतीनं जी अपार्टमेंटचं काम सुरू, पण दुर्दैवाची बाब म्हणजे की गेल्या मंगळवारच्या 26/8 आज तारीख आहे 1/9, म्हणजे गेले 6 ते 7 दिवस झालं अजून आपल्या पोलीस स्टेशनमध्ये या खुशी वन प्रकल्पाचे मालक काशिम मनेर किंवा संबंधित कॉन्ट्रॅक्टर, स्टील डिझायनर, इंजिनियर या कुणावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. मी आज माहिती घ्यायला आलो असता मला योग्य ती माहितीही मिळालेली नाही. विषय असा आहे की एखाद्या अपार्टमेंटच्या बांधकामावर जर म्हणून याला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातोय, पण ह्या ज्या दुर्घटनेमध्ये जी व्यक्ती मयत झाली आणि जे लोक जखमी झाले यांना कोणत्याही परिस्थितीत नुकसान भरपाई मिळवून दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. मी कामगार आयुक्त मुजावर साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे.
एक म्हणता दोन वेळा निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये मंगळवार बुधवारपर्यंत या कामावर स्थगितीचे आदेश सुद्धा येण्याची शक्यता दाट आहे. हे काम बंद होणार आहे. त्यामुळं मी माननीय पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की एखाद्याचा जीव गेल्यानंतर त्याची बायका पोरं कुटुंब उघड्यावर पडलेलं असतं. फक्त राजकीय दबावाखाली कुणाचा तर दबाव घेऊन तुम्ही तो गुन्हा दाखल करण्यास जर टाळाटाळ करत असाल तर हे चुकीचं ठरेल आणि तुम्ही मग न्याय देण्याला सक्षम नाही असा एक पब्लिकमध्ये मेसेज जाईल. त्यामुळं येणाऱ्या 2 ते 3 दिवसाची वाट बघणार आहे की काशिम मनेर, संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि जे काही इंजिनियर ह्या सगळ्यांच्यावर जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जर दाखल झाला नाही तर माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांच्या विश्रामबागच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसल्याशिवाय मी राहणार नाही असा जाहीर इशारा देतो.